मेहर इंग्लिश स्कूलमध्ये विद्यार्थ्यांसाठी आनंददायी शिक्षणासोबतच विद्यार्थ्यांना उत्तम आरोग्य लाभावे यासाठी विविध आरोग्य शिबिरे घेतली जातात. मुलांना आतड्याचे आजार होऊ नयेत यासाठी जिल्हा परिषदेच्या आरोग्य विभागाच्या वतीने विशेष काळजी घेतली जाते. या आरोग्य शिबिर उपक्रमाअंतर्गत शाळेतील मुलांना डबा खाल्ल्यानंतर जंतनाशक गोळी देण्यात आली. तसेच पालकांना या गोळ्यांविषयीची माहिती देऊन भीती दूर करण्यात आली. नर्सरी ते पाचवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांना जंतनाशक औषध देण्यात आले. तसेच पालेभाज्या आणि पपई हे फळ जंतनाशक असल्याने त्याचे सेवन विद्यार्थ्यांना करण्यासाठी सांगण्यात आले. विद्यार्थ्यांना आनंददायी शिक्षणासोबतच उत्तम आरोग्य लाभावे यासाठी हा उपक्रम मेहर इंग्लिश स्कूलने घेतला आहे. या उपक्रमांसाठी शाळेचे चेअरमन जगदीश झालानी तसेच हिंद सेवा मंडळाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मार्गदर्शन लाभत असते, असे यावेळी बोलताना मेहर इंग्लिश स्कूलच्या मुख्याध्यापिका अनुरीता झगडे म्हणाल्या. हिंद सेवा मंडळाच्या मेहर इंग्लिश स्कूलमध्ये जिल्हा परिषदेच्या सहकार्याने राष्ट्रीय जंतनाशक दिन साजरा करण्यात आला. या प्रसंगी मुख्याध्यापिका अनुरीता झगडे, सत्यश्री चिलका, उषा भालेराव, गीता वल्लाकट्टी, अनिरुद्ध देशमुख यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी आणि पालक उपस्थित होते.
नमस्कार, मी अनुरीता झगडे, हिंद सेवा मंडळ संचलित मेहेर इंग्लिश स्कूल येथे सध्या प्रिन्सिपल म्हणून कार्यरत आहे. जिल्हा परिषद अहमदनगर आरोग्य विभाग यांच्यातर्फे दरवर्षी राष्ट्रीय जंतनाशक दिन तेरा फेब्रुवारी रोजी आपण साजरा करतो आणि या निमित्ताने सर्व शाळांना वयोगट एक नंतर एकच्या पुढील सर्व बालकांना जंतनाशक गोळ्या देण्याचे काम सुरू असते. या जंतनाशक दिनाचं औचित्य साधून मेहेर इंग्लिश स्कूलने आज एक वेगळाच उपक्रम घेतला. तो म्हणजे सर्वप्रथम मुलांना आधी टिफिन खाण्यात देण्यात आले आणि त्यानंतर सर्व बालकांना औषधाची जी भीती असते की गोळी ही साधी गोळी आहे, फक्त खाऊन टाकायची, काही तुम्हाला त्रास होणार नाही. आणि प्रत्येक बाळानं म्हणजे नर्सरीपासून ते इयत्ता पाचवीपर्यंत आज आपण हा उपक्रम सर्वांसमोर घेतला. इयत्ता सहावी ते दहावीच्या विद्यार्थ्यांना वर्गांमध्ये आपण या गोळ्या दिलेल्या आहेत. तर ही गोळी जी आहे तर ही बालकांनी म्हणजे स्वतःहून खाल्ली आणि त्यांना एक जे गोळीची भीती होती, औषधाची भीती होती, त्यानंतर ती एक दूर झाली आणि खूप आनंदानं ही बालकं गोळ्या खात होती. या व्यतिरिक्त मेहेर इंग्लिश स्कूलने की जंत ज्या पदार्थांपासून दूर होतात तर असे काही फळं वगैरे त्याचा अभ्यास केला आणि त्याद्वारे असं लक्षात आलं की पपई या फळामध्ये जंतनाशकचं काम करते आणि काल सर्व विद्यार्थ्यांना आपण पपई आणण्याचे आपण त्यांना आवाहन केलं होतं आणि मेहेर इंग्लिश स्कूलच्या सर्व पालकांनी आपल्या बालकाला भाजी आणि चपाती याबरोबरच त्यांनी पपईसुद्धा पाठवली. म्हणजे दर आठवड्याला जर या बाला बाळानं पपई खाल्ली तर त्यांच्या पोटात नक्कीच किडे होणार नाही, बाळाचं आरोग्यही चांगलं राहील आणि बाळामध्ये प्रतिकारशक्तीही वाढेल. मेहेर इंग्लिश स्कूल ही नेहमीच काहीतरी नवीन उपक्रम करत असते आणि त्यामुळे पालकांमध्ये सुद्धा एक समाधानाचं, आनंदाचं वातावरण आहे. आणि या शाळेमध्ये म्हणजे आनंददायी शिक्षण तर केलं जातंच, पण आहार, आरोग्य, शिस्त आणि स्वच्छता या सर्वांवरती मुख्यत्वे भर दिला जातो. आणि सतत हिंद सेवा मंडळाचे सर्व पदाधिकारी आणि व्यवस्थापन यांचे सहकार्य असतेच. येथून पुढेही असेच सहकार्य सर्व पालकांकडून अपेक्षित आहे. धन्यवाद.
eNava Maratha यूट्यूब चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.